कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी वटवृक्षाची बोधचिन्ह म्हणून निवड केलेली आहे, त्या निवडी पाठीमागे जे तत्वज्ञान आहे ते समजून घ्या. वटवृक्षाची प्रत्येक पारंबी ज्या वेळेला जमिनीला टेकते त्यावेळेला ती प्रत्येक पारंबी एका नव्या झाडाची सुरुवात करते. ह्या प्रकारे वटवृक्षाची पारंबी जशी नवीन झाडाला जन्म देते आणि ह्या झाडाचा विस्तार वाढत जातो, त्याप्रमाणे जशी रयतची जी वाढ झालेली आहे तशीच रयतच्या लोकांकडून, रयत शिक्षण संस्थेकडून, तुमच्याकडून असणारी अपेक्षा जी आहे ती अशी आहे की तुम्ही विद्यार्थी म्हणून आज इथे शिकता आहात, ज्या वेळेला तुम्ही समाजामध्ये जाल, तुम्ही चार पैसे कमवायला लागाल, त्यावेळेला तुम्ही वटवृक्षाची फांदी व्हा. अगदी तुम्ही एखादी शिक्षण संस्था काढा, तसं जर तुम्ही केलं तर अतिशय आनंद आहे, पण अगदी तुम्हाला जर समजा शिक्षण